नमस्कार मित्रांनो, A and V Creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता चौथीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील गोविंद पूल हा धडा ऐकवणार आहे. एक छोटेसे गाव होते, डोंगराच्या कुशीत वसलेले. कुठेही जायचे झाले तरी एक दोन दरडी चढून उतरून जावे लागे. गावात पंचवीस तीस घरे होती. घरे कसली, झोपड्याच त्या. अशाच एका झोपडीत गोविंदा नावाचा एक मुलगा राहत होता. असेल दहा अकरा वर्षांचा. पाच वर्षापूर्वी नदीला अचानक पूर आला. त्या पुरात गोविंदाचे वडील वाहून गेले. त्यामुळे गोविंदा आणि त्याची आई असे दोघे जणच झोपडीत राहायचे. गोविंदाची आई शेतमजुरी किंवा अशीच काही बारीक सारीक कामे करायची. गोविंदा रोज शाळेत जायचा. गोविंदा लहान होता, पण त्याला खूप समज होती. तो शाळेतला अभ्यास तर मन लावून करायचाच, शिवाय आईलाही घरकामात मदत करायचा. आई त्याला नेहमी सांगायची, गोविंदा मला मदत करतोस हे चांगलंच आहे, पण आपण इतरांनाही मदत करावी. केलेली मदत कधी वाया जात नाही बघ. गोविंदाला वाटायचे, आपण तर लहान, इतरांना कशी काय मदत करायची. गोविंदाची शाळा त्याच्या गावापासून दोन तीन किलोमीटर अंतरावर होती. गावातली सारी मुले शाळेला चालत जात. शाळेच्या वाटेवर एक छोटासा ओढा होता. आठ ते नऊ महिने तो कोरडा ठणठणीत असायचा. परंतु पावसाळा आला की त्यातून लाल भडक पाणी दुथडी भरून वाहत असायचे. पाण्याला ओढ तर एवढी असायची की मोठ्या माणसाचाही पाण्यात पाय ठरायचा नाही. त्यातच एखाद्या गोल गोट्यावर पाय पडला आणि तो गोटा सरकला की माणूस धारेत वाहत चाललाच म्हणून समजा. दरवर्षी पावसाळा आला की गोविंदाची आई धसकाच घ्यायची. कधी एकदा पावसाळा संपतो असे तिला वाटायचे. आईने गोविंदाला बजावून ठेवले होते. ओढ्याला पाणी आलं की ओढ्यात पाय नाही टाकायचा. आईची ही सूचना गोविंदाने आजपर्यंत तंतोतंत पाळली होती. आता तो पाचवीत आला होता. ओढ्याला पाणी आले की त्याला शाळेला जाता येत नसे, त्यामुळे अभ्यास मागे राही. यावर काय मार्ग काढावा हेच गोविंदाला कळत नव्हते. एके दिवशी गावातला पाच सहा वर्षांचा एक मुलगा ओढा ओलांडताना पाण्यात वाहून जाऊ लागला.
तेव्हा लोकांनी त्याला पाण्यातून वर काढले. बुडता बुडता तो वाचला. त्यामुळे ओढ्यावर पूल बांधायला हवा अशी जोरदार चर्चा लोकांत सुरू झाली. पण पाऊस थांबला तशी चर्चाही थांबली. गोविंदा या घटनेने अस्वस्थ झाला. त्याने गावातल्या वडीलधाऱ्या माणसांकडे पुलाचा प्रश्न काढला, पण त्याचे म्हणणे कोणीच मनावर घेतले नाही. मोठी माणसं यात लक्ष घालणार नाहीत, आपण मुलांनीच पुढे येऊन काहीतरी करायला हवे हे गोविंदाच्या लक्षात आले. गोविंदा शाळेतल्या निरनिराळ्या कार्यक्रमांत, उपक्रमांत नेहमी भाग घ्यायचा. विज्ञान प्रदर्शनातही त्याने नुकताच भाग घेतला होता. युद्धाच्या वेळी नदीवर घडीचा लोखंडी पूल उभारतात, तसाच छोटा पूल त्याने पुस्तकात पाहून तयार केला होता. त्याला प्रदर्शनात बक्षीसही मिळाले होते. गोविंदाचे सर्वांनी कौतुक केले होते. युद्धाच्या वेळी घडीचा पूल वापरतात, तो लोखंडी असतो, आपण लाकडाचा करू, म्हणजे तो या पावसाळ्यात तरी उपयोगी पडेल. येत्या उन्हाळ्यातील सुट्टीत असा पूल तयार करायचा असा गोविंदाने विचार केला आणि त्याने ही कल्पना आपल्या मित्रांच्या कानावर घातली. सुरुवातीस त्यांना ती अवघड वाटली, पण गोविंदाने त्यांच्या एक एक शंका दूर केल्यावर त्यांनी प्रयोग करून पाहण्यास संमती दिली. गोविंदाची कल्पना अगदी साधी सोपी होती. एक लांब रुंद शिडी तयार करायची, तिला दोन्ही बाजूंनी हात धरण्यासाठी आधार द्यायचे आणि ओढ्यावर योग्य त्या ठिकाणी दोन्ही तीरांवर ती शिडी ठेवायची की झाला पूल. एके दिवशी गोविंदा व त्याचे मित्र ओढ्यापाशी गेले. पाहणी करून त्यांनी पुलासाठी जागा नक्की केली. गोविंदाच्या घरामागे फोपळीचे दोन सोट खूप दिवस पडून होते. शिवाय जवळच बांबूंचे बेट होते. पुलासाठी त्या बांबूंचा व फोपळीच्या सोटांचा उपयोग करण्याचे गोविंदाने ठरवले. दुसऱ्या दिवशी त्या मुलांनी दोन सोट खांद्यांवरून ओढ्याजवळ नेले. तिसऱ्या दिवशी बांबू नेण्यात आले. गोविंदाच्या घरात हातोडी, लहान मोठे खिळे होते. त्यांचा पूल तयार करण्यासाठी उपयोग करायचा असे ठरले. गोविंदा मार्गदर्शन करायचा आणि मित्र त्याप्रमाणे काम करायचे. पंधरा दिवसांत हा पूल तयार झाला. मे महिन्याचा शेवटचा आठवडा उजाडला. पाऊस पंधरवड्यावर आला होता. पूल ओढ्यावर वेळीच ठेवून त्याची चाचणी घ्यायला हवी होती. त्यासाठी गोविंदाने शनिवार नक्की केला. शनिवारी सकाळी गोविंदा आणि त्याचे मित्र तयार केलेल्या पुलापाशी गोळा झाले. आता पूल सरकवत सरकवत नेऊन त्याची एक बाजू ओढ्याच्या दुसऱ्या दरडीवर ठेवायची. हे खरे अवघड काम होते.
पण गोविंदा कल्पक होता. त्याने दोन लहान ओंडके पुलाच्या खाली घातले आणि त्यावरून पूल सरकवत सरकवत पुढे नेला. काही मुले ओढ्यात उतरली. त्यांनी तो पूल थोडा ओढून घेतला आणि त्याची दुसरी बाजू पलीकडच्या दरडीवर ठेवली. पाण्याने दरडी कोसळू नयेत म्हणून दोन्ही तीरांवर पुलाखाली दगड रचले. गोविंदा पुलावरून हलकेच पलीकडे गेला आणि त्याच्या वानरसेनेने गोविंदाच्या नावाने जय जयकार केला. जय जयकार कसला ते पाहण्यासाठी म्हणून चार दोन गावकरी ओढ्याकडे धावले. बघतात तो ओढ्यावर पूल आणि गोविंदा व त्याचे मित्र दोन्ही बाजूंना उभे. लोकांना आश्चर्य वाटले. ही बातमी हा हा म्हणता गावात पसरली. जो तो हातचे काम टाकून पूल बघायला येऊ लागला. साऱ्या गावाने गोविंदा आणि त्याच्या मित्रांची पाठ थोपटली. गोविंदाचे गुरुजी मुद्दाम पूल पाहायला आले. त्यांनाही आश्चर्य वाटले. मोठ्यांनाही जे जमले नाही ते या मुलांनी केले. गुरुजींनी ही बातमी सरपंचांच्या कानावर घातली. ग्रामपंचायतीने सरपंचांच्या हातून त्या पुलाचे उद्घाटन केले. त्यावेळी गोविंदाचा सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायतीने हातभार लावून पूल ठाकठीक करून घेतला आणि त्या पुलाला गोविंद पूल असे नाव ठेवले. त्यावेळी बोलताना गुरुजी म्हणाले, हा पूल किती टिकाऊ आणि भक्कम आहे हा प्रश्न गौण आहे. आपला प्रश्न आपणच सोडवायचा ही यामागची भावना अधिक महत्त्वाची आहे. गोविंदाचे होत असलेले कौतुक पाहून त्याची आई भारावून गेली. तिने गोविंदाला पोटाशी धरले आणि विचारले, गोविंदा, तुला हे सुचलं तरी कसं? गोविंदा म्हणाला, आई, तूच नेहमी म्हणायचीस ना की इतरांनाही मदत करावी म्हणून, त्यातूनच मला ही कल्पना सुचली. छोटासाच का होईना पण गोविंद पूल उभा राहिला आणि शाळेला जाण्यातील मुलांची एक अडचण दूर झाली. या पाठाचे लेखक द्वारकानाथ लेले हे आहेत. तर असेच जुने मराठी पाठ, धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. तसेच यापुढे तुम्हाला कोणता धडा ऐकायचा आहे हे सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता. धन्यवाद.